मामाने जाम काय काय लावलं आहे मित्रांनो. बघा हे मित्रांनो घोषा वांगी. बघा मित्रांनो, ही बाई गवतामध्ये पण आहेत बघा, ही ही सफेद सफेद दिसतात ना, टोमॅटोची वाडी. हा आम्ही दाखवा. तुरीच्या शेंगा खोडायला लावल्यात तिने, शेंगा खोडायला संध्याकाळी बाफून खायच्या. तर दाखवतो तुम्हाला mamachi wadi.
Bye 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 गोला गोला बाय.
<laughs> बघा मित्रांनो, ही वाडी, mamachi wadi. बघा हे गोलवाले वांगा ना, तर ते मोठा भोंगा फाईट वांगा नाही का मित्रांनो. चाललो बोरा खायला. बिट्टूने बघितल्यात, बिट्टूच्या बरोबर जाऊ आपण. याच्यात काय लावलाय काय आपले काढला का? मेथी होती का? हा बघा मित्रांनो बोर, पण कच्ची जाम आहेत बोरा.
काटा असतील काटा, बिट्टू काटा असतील दिले तर. <laughs> तुला ती हिलून पण पडणार नाही ना की.
चामट आहेत ना?
चामट आहेत ती ना, पिकलेली पण आहे ना, कच्ची आहेत. थांबा थांब ना. बघा मित्रांनो किती बादल्यात, पण कच्ची आहेत, अजून जास्त पिकली नाही.
काय नाही तू
अरे हाय.
पटापट खुडा पटापट खुडा.
तिकडं बघ. कबरीवर हात देऊन राहील आहे. खुडबुड. थांब थांब परत. ओय, वागते इकडे ये, खाया काय तुझा?
ये वक्ते काढायला चल, मग खायला भेटणार.
<laughs> आली असा.
तर
काय झाला
ती कुठं रागावले?
ती वक्ती रागवली.
तर गाडीवर बसत होती का नाही? तर
काय नाही सांगा गाडी नका तुम्ही.
काय काय झाला मित्रांनो? आता टोमॅटो बघू आपण. टोमॅटो बघा, गावठी टोमॅटो. ए गावठी टोमॅटो नाही
ही गावठी आहे.
बघा मित्रांनो, गावठी
गावठीच आपल्या घरची कुठे गावठी करतात ती.
नाही म्हणजे एकदम गावठी ते सांगतात ती.
इकडे दाखवते इथं आहेत ना काय ना. ही बघ इकडे दुसरी आहे, ही वेगळी आहे.
येताव ना येताव तिकडं बघा, याला मस्त भाव भेटतो ना. बघा मित्रांनो, बघा हे गवतामध्ये पण आहेत बघा, हे सफेद सफेद दिसतात ना हे.
चालू बाय.
हे बघा टोमॅटोची वाडी. जर अशी पिकाच्या रंगात आल्यावरच खुडायची ना.
इकडे बघ दोन तीन यांना कलर आहे वरती.
दाखव किती खुडल्या बरं आता शेंगा.
त्या मम्मी जवळ
हा आम्ही दाखवा.
झाल्यात भरपूर खुडल्यात.
मला मग कलिंगड आणलाय. कलिंगड.
तर मग मित्रांनो आता परत तिकडे घोषा वांगी बी भेटल्या, घोषा वांगी, घोषा वांगी बघू. निखिल आदत आहे. <laughs> घोषा वांगी बघायला त्याला मामाने जाम काय काय लावलाय मित्रांनो. बघा हे मित्रांनो घोषा वांगी ही जास्त वाढत नाही एवढीच फक्त बघा, छोटी छोटी बोरासारखे लागत पण मस्त असतील ना. हे बघा भरपूर झाल्यात घोषा वांगी, म्हणजे घोस होत्या म्हणून त्याला घोषा वांगी का. हा
ती आता उद्या
मित्रांनो आता कमी झाली, नाहीतर अगोदर जाम घोस घोस भाजले असतील. बघा भरपूर सगळे झाडाला आहेत ती. मग विकाय वगैरे नेता की नेता का नाही तुम्ही? बरीच झाले न्यायला पाहिजे तिकडे. टोमॅटो पण जाम झाल्या मित्रांनो. हा चवली, आपण इकडे वांगी बघितली, टोमॅटो बघितली, इकडे शेंगा बघितल्या. आज सर्व माल ती सकाळी घेऊन जातात palghar स्टेशनला विकायला. कधी जातात ते इथून तीन वाजता नाही तर तिकडे चार वाजता पोचायला लागतं मित्रांनो. तिकडे ते व्यापारी बसलेले असतात, ते घेतात. ते भैया लोक घेतात मुंबईवरनं वगैरे, ते डायरेक्ट माल घेतात. चला तिकडे जाऊ. आरुषीला टमाटे फोडायला. <laughs> तरी हा मामाचा एरिया भरपूर मोठा आहे बघा मित्रांनो. खाज लागली अंगाला जाम. मित्रांनो आता आपण विहीर बघू. बघा मामाची विहीर पण दाखवतो तुम्हाला. ही बघा मित्रांनो विहीर. ह्या विहिरीच्या पाण्यावरच ही सर्व वाडी करतात. आणि इकडे मोटर पण लागले. मोटर मित्रांनो पाण्यातले येते, वॉटरप्रूफ मोटर आहे ते पाण्यामध्ये दिसते बघा इकडे. आणि त्याचं बटन इकडे आहे.
विहीर आटणी ना, मी पाणी राहतच ना. मग बरं आहे. चला तिकडे जाऊ. मित्रांनो कसलं तरी झाड सापडलं आहे आम्हाला, पण ते माहिती नाही.
सांगू हाडमोडीचा आहे त्या.
हाडमोडीचं आहे का?
हा.
हा बरोबर. मित्रांनो हाडमोडीच्या झाडाला फुलं कधी बघितलं का बघा. हे बघा फुलं त्याची आणि पानं बघा. हे आपले हाडमोड कधी हात मुरगळला वगैरे ते लावतात ते. चला आता शेंगा खुले. तर मित्रांनो मग शेंगा खोडून झाल्या. चला आता घरी जाऊ. आता ते बाफत ठेवणार आणि बाफल्यानंतर मग खाऊ. चला बायको गेली पुढे, आपण जाऊ. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो सबस्क्राईब करा. आणि mamachi wadi कशी वाटली तुम्हाला कॉमेंटवरून नक्की सांगा. mamachi wadi, बायकोच्या mamachi wadi. चला मग मित्रांनो इकडे गवार, गवार पण झाली उगवली, सगळी खुडली आहे थोडीफार. चालेल कोंबायला वाटतं पाणी नाही घातलंय. आणि बघा हे मामाचे घर. इकडे शेकटाच्या शेंगा पण आहेत, शेकटाकडे पण जाम बांधलाय. हे बघा हे मामाचे घर आणि ही मामी. हे
हे आमचा लडका पोर आहे.
आणि आमचा लडका पोरे मोबाईल शिवाय राहत नाही. झोली पण भारी बनले.
असा करणार कॅडबरी तर खाईच नाही येत. कॅडबरी तर खातच नाही होता. मंगा आता लागला खाया ना रे ना, मंगा लगे लागला खाया, मंगा खाया लागला लगे. म्हणजे का त्याच्या गल्यात खायचं.